आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त 100 रुपयात. औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655. शेती, सहकार, सिंचन, बँक, उद्योग, सामाजिक, राजकीय चळवळीचे अभ्यासक, संजीवनी उद्योग समूहाचे संस्थापक सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या पुण्यतिथी ते जयंती सप्ताहानिमित्ताने विविध सामाजिक, धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त कोपरगाव येथे साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळ वाणीतून 16 ते 23 मार्च पर्यंत रामकथेचे आयोजन करण्यात आले आहे. कोपरगाव शहरातील संत ज्ञानेश्वर नगर तहसील कार्यालय मैदानावर दररोज सकाळी 7 ते 10 या वेळेत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्तीच्या प्रमुख वारकरी आध्यात्मिक क्षेत्रातील साध्वी, संगीत विशारद हबप साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळ वाणीतून सालाबादाप्रमाणे याही वर्षी रामकथेचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टचे मच्छिंद्र पाटील टेके यांनी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या पुण्यतिथी ते जयंती उपक्रमाचे गेल्या 2 वर्षापासून आयोजन केले जात असून यंदाचे हे तिसरे वर्ष आहे. प्रारंभी माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेचे उपस्थितांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कोपरगाव तालुका औद्योगिक सहकारी वसाहतीचे उपाध्यक्ष केशव भवर यांनी प्रास्ताविक केले आणि अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी आभार मानून कार्यक्रमाची दैनंदिन रूपरेषा सांगितली आहे. साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळवाणीतून रामजन्म 17 मार्च, रामविवाह 18 मार्च, रामवनवास 19 मार्च, भरत भेट 20 मार्च, शबरी भेट 21 मार्च, रामराज्याभिषेक 22 मार्च हे रामकथेतील प्रसंगानुरूप हुबेहूब पात्र साकारून रामकथा सांगितली जाणार असून 23 मार्च रोजी त्यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन विचारधारा ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, संचालक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंती पुण्यतिथी कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने होत असतं. हे तिसरं वर्ष आहे. मागील वर्षी महंत रामगिरी महाराजांची भागवत कथा आपण ऐकली. या ट्रस्टच्या वतीने ह्या वर्षी साधारण 16 मार्च ते 23 मार्च दरम्यान सोनाली दिदी करपे यांची रामकथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोनाली दिदी करपे या बीड जिल्ह्यातल्या असून त्यांचं तेथे महाराष्ट्रातील पहिली महिलांसाठी आश्रमशाळा आणि कीर्तन आणि हे शिकवण्यासाठी त्यांनी शाळा उघडलेली आहे. त्यांचं काम पण तिथं मोठं आहे. साधारण आपल्याकडे 16 मार्चपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी 6 ते 7 त्यांच्याच विद्यापीठात शिकणाऱ्या लहान लहान मुली हरिपाठ सादर करणार आहे. रोज 6 ते 7 हरिपाठ होईल. नंतर 7, 7:15 नंतर 7:15 ते 10पर्यंत रामकथेचं वाचन होणार आहे. यामध्ये 17 मार्चला श्रीराम जन्मोत्सव राहणार आहे. 18 मार्चला श्रीराम विवाह होणार आहे. 19 मार्चला श्रीराम वनवासात जाणार आहे. 20 मार्चला श्रीराम व भरत भेट होणार आहे. 21 मार्चला शबरी माता भेट आहे. 22 मार्चला श्रीराम राज्याभिषेक होणार आहे. हे वेगवेगळे पात्र त्यांना सुंदर वेशभूषा करून ते ते आपल्या तिथं सादर करणार आहे. आणि 23 तारखेला संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन सोनाली दिदी करपेंचंच होणार आहे आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीनं मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की या धार्मिक कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. विचारधारा ट्रस्टमार्फत दरवर्षी असे धार्मिक कार्यक्रम करत असतात, त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर कालच आपला जागतिक महिला दिन झाला. त्या निमित्त कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या संकल्पनेतून व रेणुका दिदी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात साधारण एक 8 दिवस जो फिरता दवाखाना आहे संजीवनी युवा प्रतिष्ठानचा, त्यामार्फत महिलांच्या आरोग्याविषयी जागृती व चेकअप करण्याचं काम चालू केलेलं आहे. याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलचं सहकार्य लाभलेलं आहे. तरी मी या सर्वांच्या वतीनं सगळ्यांना एक आव्हान करतो की हा जो फिरता दवाखाना आहे त्यात महिलांनी जास्तीत जास्त जाऊन आपल्यात जे काही जे आजार असतील त्याची चेकिंग करावी व तेथे जे छोट्या मोठ्या आजारांचे औषधं मोफत देणार आहे व जर काही जास्त पुढचे चेकिंग आणि ते असतील तर त्याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलमार्फत त्यांना मार्गदर्शन होणार आहे. तरी आपल्या सर्वांना मी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट व आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या वतीने सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन करतो. ही नम्र विनंती. याही वर्षी अष्टविनायक प्रतिष्ठानतर्फे 16 मार्च व 24 मार्चला पुण्यतिथी व जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याला पण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.